लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जिल्हा मराठा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं काळ्या फिती लावून निषेध केला गेला, तर मृत पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीनं मार्केट यार्ड शाखेमध्ये बैठक आयोजित केली होती. यावेळी या घटनेचा निषेध करत श्रद्धांजली अर्पण केली गेली. जम्मू काश्मीर येथील पहलगाम पर्यटन स्थळावर दहशतवाद्यांनी सव्वीस पर्यटकांवर अमानुष गोळीबार केला. यामध्ये महाराष्ट्राच्या सहा पर्यटकांना जीव गमवावा लागलाय. ही खेदजनक घटना असून दहशतवाद्यांनी हा हमला पर्यटकांवर केला नसून तो भारताच्या अस्मितेवर केलाय. भारताकडून पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची मागणी जिल्हा मराठा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार ठुबे यांनी केली आहे.
दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारतातील काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये आपल्या सव्वीस भारतीयांचा आणि त्यामध्ये आपल्या चार सहा महाराष्ट्रामधील बांधवांचा मृत्यू झाला. ही अतिशय खेदजनक बाब आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हा फक्त पर्यट पर्यटकांवर हल्ला केलेला नाही, तो भारताच्या अस्मितेवर हल्ला केलेला आहे आणि त्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी मराठा सेवा संघ आणि मराठा सेवा संघ प्रणित मराठा पतसंस्थेच्या सर्व संचालक मंडळातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि याचा काही ना काही भारता भारत सरकारने या ठिकाणी विचार करून अतिशय कृतिशील अशी कारवाई जी आहे या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आहे. ही आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये सर्व संचालक मंडळ आणि सभासदांची या ठिकाणी भूमिका आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये याला तातडीने जोरदार प्रत्युत्तर जे आहे हे थंड डोक्याने विचार करून दिलं गेलं पाहिजे, अशी पूर्ण या मराठा सेवा संघाच्या आणि मराठा पतसंस्थेच्या सर्व सभासदांची मागणी आहे.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतावर जो हल्ला झाला भारतीय नागरिकावर, त्यामध्ये जे मृत झाले त्यांना मराठा सेवा नागरिक पत संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
यावेळी संस्थापक अध्यक्ष विजयकुमार ठुबे, व्हाईस चेअरमन बाळकृष्ण काळे, शाखाध्यक्ष ज्ञानदेव पांडुळे, संचालक लक्ष्मण सोनाळे, पत्रकार किशोर मरकड, संचालिका राजश्री शितोळे, संचालक सतीश इंगळे यांच्यासह पतसंस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.